Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपाली. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत काही kitchen tips शेअर करणार आहे. तर किचनमध्ये आपल्याला काही गोष्टी अशा असतात की आपल्याला अजूनपर्यंत माहिती नाहीत, अशा काही नवीन गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. किचनच्या काही टिप्स आहेत, तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. भात आपल्याला जर मोकळा पाहिजे असेल तर त्यात थोडेसं लिंबाचा रस टाका, त्याच्यामुळे भात तुमचा मोकळा आणि चवदार असा होईल. तर सेकंड पॉईंट आहे की पनीर मऊ आणि ताजं ठेवण्यासाठी काय करायचं, तर पनीरला फ्रेश ठेवायचं असेल तर त्याला थंड पाण्यात ठेवा किंवा थोडंसं त्या पाण्यामध्ये मीठ घालून ठेवा, तर पनीर आपलं जास्त जास्त टाईमपर्यंत फ्रेश राहील. तिसरा पॉईंट आहे की आपलं खूप वेळा असं होतं की आपण कामात वगैरे असतो आणि दूध वरती आपलं उकळीला येतं, म्हणून त्याच्यासाठी काय करायचं की दूध वरती उकळी येऊ नये म्हणून दुधाचे जे भोगणं आहे त्याला कडेला तूप लावायचं किंवा वरून एक चमचा ठेवायचा, ज्याच्याने दूध आपलं वरती येणार नाही, उकळी येणार नाही, तुमचं दूध उकळीला येणार नाही बाहेर. चौथा पॉईंट आहे की मसाले जास्त दिवस टिकवायचे कसे. तर खूप वेळा असं होतं की आपल्या इथं दमट वातावरण असतं आणि काही काही मसाल्यांना आळ्या वगैरे असं लागतं, तर मसाल्यांना जास्त दिवस टिकवण्यासाठी तुम्ही मसाल्यां मसाल्यांना मसाल्यामध्ये मीठ टाकून ठेवा. म्हणजे आपण जसं आपले लाल तिखट आहे त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, ज्याच्यामुळे आपल्या लाल तिखटला बुरशी वगैरे आळ्या काही लागणार नाहीत. आणि आता तर टप्परवेअरचे जे हवाबंद डबे येतात तसे तुम्ही ब डबे घ्या, ज्याच्याने ज्याच्यात हवा जाणार नाही वस्तूंमध्ये, तर असे डबे सुद्धा तुम्ही वापरले तर ज्याच्यामुळे तुमचे मसाले जास्त टाइमपर्यंत तर फ्रेश राहतील आणि खराब होणार नाही. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो लवकर चिरण्यासाठी तुम्ही चाकूला मीठ लावा, ज्याच्याने कांदा आणि टोमॅटो सरळ सरळ पद्धतीने लवकर कट होतील. ही ट्रिक मला सुद्धा माहिती नव्हती, पण आता मला माहिती झालेली आहे, तर तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. त्याच्यानंतर आहे की स्वयंपाक करताना आपल्याला खूप वेळा प्रॉब्लेम होतो आणि लवकर आपला स्वयंपाक होत नाही, तर डाळ लवकर शिजवण्यासाठी काय करायचं की डाळला थोडा वेळ पाण्यामध्ये तुम्ही भिजवून ठेवा, डाळ लवकर शिजली जाईल. त्याच्यानंतर आहे की कांदे कांदे चिरताना आपल्या डोळ्यात खूप वेळा पाणी येतं आणि आपल्याला त्रास होतो अक्षरशः, तर तुम्ही काय करायचं, कांदे कांद्याला थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही कट करणार तर तुम्हाला त्रास होणार नाही. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये कांदे चिरायचे असतील तर तुम्ही काय करायचं, ते कांदे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि त्याच्यानंतर कट करायचे, तुम्हाला अक्षरशः डोळ्याला त्रास होणार नाही. एक वेळा ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्याच्यानंतर आहे की फ्रीजमध्ये खूप जणांच्या फ्रीजमध्ये वास येतो. ज्यावेळेस आपण फ्रीज ओपन करतो तर त्यांच्या फ्रीजमध्ये वास येतो. तर फ्रीजमधून वास येऊ नये त्याच्यासाठी तुम्ही कॉफी कॉफीचं एक पॅकेट घ्यायचं, त्याला मोकळं करून ठेवा किंवा लिंबा आपण लिंबू असतो ना लिंबू, तर त्याची ज्या साली असतात त्या तुम्ही एखाद्या डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवा, तर तुमच्या फ्रीजमधून वासच येणार नाही, दुर्गंध येणार नाही. आता खूप जणांच्या घरी लाकडी चॉपिंग बोर्ड असतो, तर त्याला कसं कशा रीतीने धुवायचं असतं, तर त्याला मीठ आणि लिंबू लावून तुम्ही धुवा तर ते खूप छान पद्धतीने क्लीन होईल. आपण खूप म्हणजे ते ब्र घसणीने धुतो त्याच्यामुळे ते लाकडी चॉपिंग बोर्ड खराब होतं, तर तुम्ही मीठ आणि लिंबू लावून धुवा तर ते खराब होणार नाही, जास्त दिवसपर्यंत चालेल. असं सांगतात की ताई माझी कोथिंबीर खराब झालेली आहे, ती कशी ठेवायची मला कळत नाही. जर तुमची कोथिंबीर खराब होत असेल तर तुम्ही काय करायचं, तिची जी पुढ मागच्या ज्या दांड्या आहेत त्या कट करायच्या आणि पुढची जी कोथिंबीर आहे त्याला तुम्ही पेपरमध्ये फोल्ड करून फ्रीजमध्ये ठेवा, तर लॉंग टाईमपर्यंत तुमची कोथिंबीर तशीच्या तशीच राहील. एक वेळा ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. ही एक ट्रिक आहे की बटाटे आणि कांदे खूप जणांचं एक म्हणजे आता माझं माझं सुद्धा असंच आहे की मी फ्रीजच्या खालच्या ट्रॉलीमध्ये बटाटे आणि कांदे एकत्र ठेवलेले आहेत, मला सुद्धा माहिती नव्हतं, पण आता मला माहिती झालेलं आहे, तर मी बटाटे आणि कांदे वेगवेगळे ठेवील, कारण की बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्याने ते लवकर खराब होतात. ॲपलसोबत इतर फळे ठेवली तर ती लवकर पिकतात, म्हणून त्यांना वेगळे ठेवायचे दुसऱ्या फळांना आणि ॲपलला वेगळं ठेवायचं. तेलकट तेलाचे जे डबे आहेत, जे बरण्या वगैरे आहेत त्या लवकर निघत नाही, तर त्याच्यासाठी एक ट्रिक आहे की तुम्ही त्याला पहिले थोडंसं पीठ लावून घ्या, गव्हाचं पीठ वगैरे असेल ते लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही घसणीने घासायचं, तर खूप स्वच्छ पद्धतीने असे डबे निघतात. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. स्टीलची भांडे स्वच्छ आणि चमकदार राहण्यासाठी तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता आणि लिंबाचा रस यूज केल्याने स्टीलची भांडे स्वच्छ आणि चमकदार दिसतात. अशा काही नवीन टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.